जवळच्या नातलगाच्या मृत्यूनंतर केस कापणे, नख कापणे किंवा मुंडन करणे ही प्रथा का आहे? हा नियम फक्त सामाजिक परंपरेतून नाही, तर त्याची मुळं वेद, धर्मसूत्रांच्या गाभ्यात दडलेली आहेत. मानवी जीवनाचा अखेर म्हणजे मृत्यू. मृत्यू हा केवळ एका व्यक्तीच्या श्वासांचा थांबलेला प्रवास नसतो, तर तो एका संपूर्ण घराला, एका नात्यांच्या जाळ्याला खोलवर हादरवून टाकणारा प्रसंग असतो. भारतीय धर्मपरंपरेमध्ये मृत्यूला केवळ जैविक शेवट मानले गेलेले नाही, तर तो आत्म्याच्या एका देहातून दुसऱ्या देहात किंवा पुढच्या प्रवासात होणारा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. म्हणूनच मृत्यूशी संबंधित अनेक संस्कार, नियम आणि परंपरा आपल्याला वेद, उपनिषद, स्मृतिग्रंथ, धर्मसूत्र आणि पुराणांमध्ये सापडतात. ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद या सर्व वेदांमध्ये मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या प्रवासाबाबत अनेक मंत्र आढळतात. विशेषतः ऋग्वेदातील एक मंत्र अग्ने नय सुपथा राये अस्मान विश्वानी देव वायुनानी विद्वान. याचा अर्थ, हे अग्निदेव, तू आम्हाला सत्याच्या मार्गाने घेऊन जा, आमच्या सर्व वाईट कर्मांचा नाश कर आणि आम्हाला उत्तम गंतव्याकडे पोहोचव. हा मंत्र म्हणजे मृत्यूनंतर आत्मा एका प्रवासाला निघालेला आहे, त्याला अग्निदेव मार्गदर्शक ठरतो असा संकेत आहे. याच मंत्राचा उपयोग अंतिम संस्कारावेळी सुद्धा केला जातो. वेदकाळात मृत्यूला अंत्यसंस्कार म्हटले गेले. जन्मापासून मृत्यूपर्यंत मनुष्यावर 16 संस्कार सांगितलेले आहेत. त्यातील शेवटचा संस्कार म्हणजेच अंत्येष्टी. अग्नीमध्ये देह समर्पित करून आत्म्याला पुढच्या प्रवासाला निरोप देणे हा त्या संस्काराचा उद्देश आहे. पण मृत्यू म्हणजे केवळ जाणाऱ्या आत्म्याचा प्रवास नसतो, तर मागे राहिलेल्या जिवंत व्यक्तींवर सुद्धा त्याचे परिणाम होतातच. कारण जिवंतांच्या मनात शोक, दुःख, हानी, अपवित्रता यांची छाया निर्माण होते. या भावनांना धार्मिक भाषेत अशौच असे नाव दिले गेले आहे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धर्मशास्त्र सांगते की मृत्यू घडल्यावर त्या घरावर, विशेषतः कुटुंबातील प्रमुख सदस्यांवर अशौचकाल लागू होतो. साधारणपणे 10 दिवस, कधी 13 दिवस हा कालावधी मानला जातो. या काळात अनेक नियम पाळले जातात. पूजा न करणे, नवे कार्य न करणे, सामाजिक समारंभ टाळणे इत्यादी. कारण मृत्यूची घटना घरातील ऊर्जा, वातावरण, मनोवृत्ती आणि शारीरिक शुद्धी या सर्वांवर परिणाम घडवते. अशौचकाल संपल्यावर शुद्धीकरणासाठी काही गोष्टी करणे अनिवार्य मानले गेले आहे. अंघोळ करणे, नवे वस्त्र धारण करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे केस, दाढी, मिशा व नख कापणे.
वेद व धर्मसूत्रांमध्ये शरीराचे हे अवयव नेहमी वाढत राहतात आणि ज्यांना छाटले की शरीरावर काही परिणाम होत नाही त्यांना मल किंवा अपवित्रता मानले गेले. यामध्ये प्रमुख म्हणजे केस आणि नख येतात. याचे कारण असे आहे. पहिलं कारण म्हणजे जैविक दृष्टिकोन. केस व नखे या मृत कोशिकांचे अवशेष आहेत. ते वाढतच राहतात, पण त्यामध्ये प्राणशक्ती नसते, त्यामुळे त्यांना अपवित्र समजले गेले आहे. दुसरं म्हणजे धार्मिक दृष्टिकोन. केस व नख ही शरीराची बाह्य सजावट व अलंकार मानली जातात. शोककाळात शरीर अलंकारित ठेवणे हा विनयभंग होईल, म्हणूनच त्यांचा त्याग केला जातो. तिसरं कारण म्हणजे प्रतिकात्मक अर्थ. केस काढणे म्हणजेच मी माझा अहंकार, अलंकार आणि अभिमानाचा त्याग करतो आहे. मी मृत्यूसमोर शरण जात आहे. पुढे जाऊन भारतीय परंपरेतील आपस्तंभ धर्मसूत्र, गौतम धर्मसूत्र, बौधायन गृहसूत्र अशा ग्रंथांमध्ये मृत्यूनंतरच्या नियमांचा सविस्तर उल्लेख आहे. आपस्तंभ धर्मसूत्र सांगते की ज्याच्या घरात मृत्यू झाला त्याने अशौचकाळात स्वतःला साध्या रूपात ठेवावे, स्नान करावे आणि नख केस कापून शुद्ध व्हावे. गौतम धर्मसूत्रात म्हटले आहे की मृत्यूमुळे अपवित्रता पसरते, त्यातूनच मुक्त होण्यासाठी दाढी, मिशा, केस यांचा नेहमीच त्याग करावा. स्मृतिग्रंथांमध्ये विशेषतः मनुस्मृतीत अशौचकालाचे दिवस ठरवून दिलेले आहेत आणि त्यानंतर होणाऱ्या शुद्धीमध्ये मुंडन हा महत्त्वाचा टप्पा मानला गेला आहे. मृत्यूमुळे आलेले शोक व अशौच हा केवळ मानसिकच नव्हे तर धार्मिक बंधनसुद्धा आहे. तो बंधनकाळ संपला की आपल्याला पुन्हा शुद्ध बनवण्यासाठी काही प्रत्यक्ष कृती आवश्यक असतात. आता त्या प्रत्यक्ष कृती कोणत्या, चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघूया. त्या कृती म्हणजे आंघोळ करणे म्हणजेच शरीर शुद्ध करणे आले, नवे वस्त्र धारण करणे म्हणजेच नवीन सुरुवात आली आणि केस कापणे म्हणजेच बाह्य अलंकारांचा त्याग करून मी आता शोकातून मुक्त होत आहे आणि पुन्हा जीवनाकडे वळत आहे असा संदेश स्वतःला आणि समाजाला सुद्धा देणे. विशेषतः घरातील जो कर्ता माणूस आहे त्याने केस का काढले पाहिजेत, चला तर याचे उत्तर सांगतो. वडिलांच्या किंवा आईच्या मृत्यूनंतर कर्तव्य हे त्यांच्या मुलांवर येते. त्याला श्राद्ध, तर्पण, 10 दिवसांचे विधी, 19वे किंवा 13वे वार्षिक श्राद्ध अशा अनेक गोष्टी पार पाडाव्या लागतात.
पुढे कर्त्याने मुंडन करणे हे आवश्यक आहे का? चला तर याचे सुद्धा उत्तर मी तुम्हाला सांगतो. कारण तो घरातील सर्वात प्रमुख उत्तराधिकारी ठरतो, म्हणूनच कर्त्याने मुंडन करणे हे आवश्यक आहे. त्याने स्वतःच्या अलंकारांचा त्याग केला, म्हणजेच तो मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी स्वतःला पूर्णपणे वाहून घेत आहे, असा संदेश मुंडन म्हणजे अहंकाराचा त्याग. मृत्यू हा प्रत्येकाला समसमान करतो हे दर्शवण्यासाठी प्रमुखाने स्वतःचे बाह्यवैभव सोडणे आवश्यक असते. आपल्या धर्मशास्त्रात असा उल्लेख येतो, यस्य पिता मृतः तस्य पुत्रः शिरः शमाने मुंडयेत. याचा अर्थ असा, ज्याचे वडील निधन पावले आहेत त्या पुत्राने स्मशानात किंवा मृत्यूनंतर लवकरात लवकर डोक्याचे केस काढावेत. यामागे केवळ शोकदर्शन नाही, तर त्या आत्म्याला पुढच्या प्रवासात साथ देण्याचा भावसुद्धा आहे. पुढे जाऊन गरुड पुराणाला अंत्यसंस्कार विधीचे शास्त्र असे म्हटले जाते. गरुड पुराणात मृत्यूच्या क्षणापासून पुढील 16 दिवस आणि त्यानंतरच्या श्राद्धापर्यंतचा प्रत्येक गोष्टीचा सविस्तर उल्लेख आहे. गरुड पुराण म्हणते, मृत्यूकाले देहापासून आत्मा निघून जातो. देह हा स्थूल असतो आणि आत्मा सूक्ष्म असतो. आत्म्याला प्रवास करावाच लागतो, पण त्या प्रवासात त्याच्या मागे राहिलेल्या नातलगांवर शोक व अशुद्धी येते आणि म्हणूनच घरातील सर्वांनी शुद्धीकरण करणे हे आवश्यक असते. आता आपण जाणून घेऊया अपवित्रतेचे स्वरूप काय असते. तर मृत्यू झाल्यावर घरात यमशक्ती यांचा स्पर्श होतो. ही ऊर्जा शुद्धतेच्या विरुद्ध असल्यामुळे घरातील वातावरण जड होते आणि यामुळेच प्रत्येक कुटुंबावर आणि कुटुंबातील व्यक्तींवर मानसिक, शारीरिक परिणाम होतो. यामुळे गरुड पुराण सांगते की या अपवित्रतेतून मुक्त होण्यासाठी स्नान, वस्त्रत्याग, केस व नख कापणे हे आवश्यक टप्पे आहेत. आता पुढे प्रश्न उभा राहतो, आपण केसांचा त्याग तर करतो, पण नख आणि वस्त्र यांचा त्याग का करावा? तर याचे सुद्धा उत्तर गरुड पुराणात दिलेले आहे. गरुड पुराणात म्हटले आहे, केश नख वस्त्रेषु मृतानामाश्रय स्मृतः. याचा अर्थ असा होतो की मृत्यू झाल्यावर केस, नखे व वस्त्र हे मृत्यूच्या अपवित्रतेशी जोडलेले जातात. यामागे दोन अर्थ दिले गेलेले आहेत. एक म्हणजे बाह्यशुद्धी. केस, नख, वस्त्र हे सर्व मृत व्यक्तीच्या संपर्कात येतात, त्यामुळे त्यांच्यात मृत्यूची अपवित्रता शोषली गेली असे मानले जाते आणि म्हणूनच त्यांचा त्याग करावा. दुसरा म्हणजे आध्यात्मिक प्रतीक. केस व वस्त्र हे शोभा वाढवतात. शोककाळात शोभेचे सर्व अलंकार टाकून द्यावेत आणि त्यातूनच साधेपणा, विरक्ती आणि मृत आत्म्याप्रती समर्पण व्यक्त होते.
आपण आता मनुस्मृतीमधील नियम बघूया. मनुस्मृती शोकविधीविषयी स्पष्ट नियम सांगते. वडील, आई, पुत्र, भाऊ, पत्नी, कन्या अशा जिव्हाळ्याच्या नातलगांच्या मृत्यूनंतर 10 दिवस अशौच पाळावे. या काळात स्नान, जप, दान, पूजा यापासून अलिप्त राहावे. 10व्या दिवशी शुद्धीकरण, केस, दाढी आणि नख कापावीत. मनुस्मृती सांगतं, शिरोमुंडनम पुत्रस्य पितृमरणे विधीयते. याचा अर्थ असा, वडिलांच्या मृत्यूनंतर पुत्राने मुंडन करणे हे आवश्यक आहे. याज्ञवल्क्य स्मृतीतील उल्लेख असा सांगतो. याज्ञवल्क्य स्मृती अधिक तपशीलवार नियम सांगते. वडिलांच्या मृत्यूनंतर पुत्राने शिरोमुंडन करावे. आईच्या मृत्यूनंतर सुद्धा काही शाखांमध्ये मुलाने केस कापणे आवश्यक मानले गेले आहे. पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीने केस कापण्याचा नियम नाही, परंतु अलंकारांचा त्याग करावा. दाढी मिशा वाढवू नयेत, म्हणून पुरुषाने शोककाळात त्यांना कापावे. याज्ञवल्क्य स्मृतीतील एक वाक्य आहे, केशनखच्छेदनम शुद्ध्यर्थम कर्तव्यम. याचा अर्थ असा की केस व नख कापणे हे शुद्धीकरता करावे. वडिलांच्या मृत्यूनंतर मुलाने मुंडन का करावे? तर पुराण व स्मृतिग्रंथ याबाबत ठाम आहेत की पुत्र हा वडिलांचा धार्मिक उत्तराधिकारी आहे. श्राद्ध, तर्पण, 10 दिवसांचे विधी हे पुत्रानेच करावेत. त्यामुळे पुत्राने स्वतःला सर्व अलंकारांपासून रिकामे करून, अहंकार सोडून मुंडन करून हे कार्य करावे. गरुड पुराणात एक कथा आहे. एक पुत्र वडिलांच्या मृत्यूनंतर मुंडन न करता श्राद्धकर्म करू लागला. पण पितृलोकातून त्या वडिलांचा आत्मा प्रकट होऊन म्हणाला, माझा पुत्र अजूनही जगातील अलंकार धरून बसला आहे. त्याने अहंकार सोडलेला नाही. त्याच्या श्राद्धातून मला पूर्ण समाधान मिळणार नाही. हे ऐकून पुत्राने लगेच डोक्याचे केस काढून टाकले. मग त्या पितरांचा आत्मा प्रसन्न झाला. आणि यातून स्पष्ट होते की मुंडन हे फक्त परंपरा नसून आत्म्याच्या समाधानाशी जोडलेले आहेत. आता आपण बघूया आईच्या मृत्यूनंतरचे काय नियम असतात. काही धर्मसूत्र सांगतात की आईच्या मृत्यूनंतर मुलाने केस कापणे आवश्यक आहे, तर काही परंपरांमध्ये तेवढे बंधन नाही. पण सर्वत्र दाढी, मिशा आणि नख कापणे हा नियमच आहे. यामागं विचार असा की वडिलांच्या मृत्यूनंतर पुत्राने संपूर्ण जबाबदारी उचलायची असते आणि म्हणूनच मुंडन हे सक्तीचे असते. आईच्या मृत्यूनंतर घरातील स्त्रिया विधी पार पाडतात, तर मुलाने शुद्धीकरता केस कापणे योग्य आहे. आता पती पत्नीमधील शोकविधी बघूयात.
पत्नीसाठी शोकविधी असे आहे की पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीला केस कापण्याचा कोणताही नियम नाही, कारण केस हे स्त्रीच्या सौंदर्याचे प्रतीक मानले गेले आहे आणि शास्त्राने स्त्रीला पूर्णपणे केसांपासून वंचित करणे मान्य केलेले नाही. पण तिला अलंकार, साखरपुडा, बांगड्या आणि रंगीत वस्त्रे यांचा त्याग करावा लागतो. पतीसाठी असे कर्तव्य आहे की पत्नीच्या मृत्यूनंतर पतीने दाढी मिशा कापून साधेपणा ठेवावा. काही परंपरांमध्ये पतीने अंशतः केस कापणे आवश्यक मानले आहे. आता आपण बघूया स्त्रियांना केस कापण्याची सक्ती का नाही? तर हे प्रश्न अनेकदा उपस्थित होतात आणि त्यामागे काही तात्विक कारणे आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे शरीर आणि धर्माचा भेद. स्त्रीचे शरीर धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र मानले जाते. तिच्या डोक्याचे केस म्हणजे माता शक्तीचे प्रतीक आहे, म्हणून त्यांचा त्याग करवून घेणे हे अनुचित मानले गेले. दुसरं म्हणजे सामाजिक संरक्षण. प्राचीन काळी स्त्री जर डोकं मुंडन करून फिरली तर समाजात तिचा अपमान होण्याची दाट शक्यता होती. तिचे संरक्षण व्हावे म्हणूनच शास्त्रांनी तिला या नियमातून वगळले आहे. तिसरं म्हणजे अलंकारांचा त्याग पुरेसा. स्त्रीने तिचे अलंकार, रंगीत वस्त्र, शोभेची चिन्हे सोडली तर ती शोकात असल्याचे स्पष्ट दिसते. केस ठेवले तरी तिच्या शोकभावनेला बाधा येत नाही. आता आपण प्राचीन समाजरचना बघूया. यामध्ये येते शोकदर्शन आणि एकजूट होणे. प्राचीन काळी मोठी कुटुंब व्यवस्था आणि गावकुसातील एकत्रित जीवन महत्त्वाचे होते आणि सगळेच लोक असेच राहायचे. त्या काळी मृत्यू हा फक्त एका घरातील घटना नव्हती, तर संपूर्ण समाजाची घटना होती. त्यामुळेच मृत्यूनंतर केस कापणे हे शोकाचे सार्वत्रिक प्रतीक बनले. गावातील लोकांना पाहूनच समजावे की या घरात अलीकडेच मृत्यू झाला आहे. समाजातील इतरांनी त्या घरातील कुटुंबियांना कामांपासून, आनंद सोहळ्यांपासून दूर ठेवावे. त्यांना शोककाळ पाळायला वेळ द्यावा. हे सर्व समजण्यासाठी केस कापणे महत्त्वाचे ठरले. यातून एक सामाजिक संदेश दिला जाई, मी दुःखात आहे, मला माझ्या प्रियजनाच्या आत्म्यासाठी वेळ हवा आहे, मला थोडा विराम द्या. यामुळे समाजात एकजूट निर्माण होत असे. आता आपण बघूया बाह्यरूप बदलून शोक व्यक्त करणे का महत्त्वाचे आहे. तर शोक ही एक अंतर्गत भावना आहे, पण त्या भावनेला बाह्य स्वरूपसुद्धा द्यावे लागते, कारण प्रत्येकाला मनातील भावना वाचता येत नाहीत. केस कापणे, पांढरे साधे कपडे घालणे, अलंकार टाळणे या सर्व गोष्टी समाजासमोर मृत्यूघरातील शोकभावना दर्शवतात.
यामुळे दोन उद्दिष्टे साध्य होतात. पहिलं म्हणजे कुटुंब स्वतःची शोकस्थिती स्वीकारते आणि दुसरं म्हणजे समाजाला सुद्धा कळते की हे लोक सध्या दुःखातून जात आहेत, त्यामुळे त्यांना सहानुभूती आणि पाठिंबा आवश्यक आहे. आता आपण पुढे बघूया आधुनिक मानसशास्त्राचा दृष्टिकोन. यालाच इंग्लिशमध्ये लॉस ॲक्सेप्टन्ससुद्धा म्हणतात. मानसशास्त्र सांगते की माणूस जेव्हा एखाद्या प्रियजनाला गमावतो तेव्हा त्याच्या मनात 5 टप्पे म्हणजेच स्टेजेस ऑफ ग्रीफ हे येतात. ते 5 टप्पे म्हणजे नकार, राग, सौदा, नैराश्य आणि स्वीकार. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुम्हाला रोज मिळतील. केस कापणे म्हणजे प्रत्यक्षात ॲक्सेप्टन्स स्टेजमध्ये जाण्याची एक बाह्यकृती आहे. जोपर्यंत माणूस मनातल्या मनात हे खरे नाही असे मानतो तोपर्यंत दुःख अधिक वाढते. पण जेव्हा तो केस कापतो तेव्हा त्याच्या मनात एक नवी जाणीव निर्माण होते. होय, हा मृत्यू घडला आहे आणि मला त्याचा स्वीकारच करावा लागेल. यामुळे शोकप्रक्रिया आरोग्यदायी पद्धतीने पूर्ण होते. केस कापणे हे एक रिच्युअल ऑफ क्लोजर म्हणजेच दुःखाच्या अध्यायाचा समारोप करण्याचा एक टप्पा ठरतो. आता आपण केस आणि नख म्हणजेच मृत कोशिकांचे अवशेष याचा वैज्ञानिक दृष्टिकोन बघूया. विज्ञानाच्या भाषेत केस आणि नख हे केराटिन नावाच्या प्रथिनाचे बनलेले असतात. हे शरीरातील मृत कोशिकांचे अवशेष आहेत, त्यामुळेच ते नेहमी वाढत राहतात. ते कधीच थांबत नाही, पण त्यामध्ये प्राण नसतो. धर्मशास्त्रांनी केस आणि नख यांना मल म्हणजेच अपवित्रता का म्हटले? यामागे हाच वैज्ञानिक अर्थ आहे, कारण ते सतत निघतच राहतात. त्यामुळे त्यांचा त्याग करणे म्हणजे शुद्धता टिकवणे. मृत्यूनंतर घरात शुद्धी राखण्याची गरज असल्यामुळे केस कापणे हे महत्त्वाचे ठरते. याला दुसरा वैज्ञानिक पैलू असा की मृत्यूनंतर शरीराच्या संपर्कात येणारे जीवाणू, बॅक्टेरिया पसरू नयेत म्हणून शुद्धतेची काळजी घेतली जात असे. केस कापणे, आंघोळ करणे, कपडे धुणे हे सारे प्रत्यक्षात स्वच्छतेचे उपाय होते. आपण आता आजच्या काळातील प्रथांचे रूपांतर बघूया. आजच्या युगात शहरी जीवनशैली, लहान कुटुंब व्यवस्था आणि वेगवान दिनचर्या यामुळे या प्रथांचा अवलंब तसाच होत नाही.
अनेक घरांमध्ये पूर्ण मुंडन न करता फक्त थोडे केस कापले जातात किंवा केवळ नखं कापून आंघोळ करून शुद्धी दर्शवली जाते. काही ठिकाणी केस कापण्याऐवजी फक्त मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ अलंकार टाळणे, पांढरे कपडे घालणे आणि साधेपणा ठेवणे या पद्धतींनी शोकप्रदर्शन केले जाते. कारण मुख्य उद्देश आहे मृत व्यक्तीच्या आत्म्याला श्रद्धांजली आणि स्वतःमध्ये साधेपणा टिकवणे. ग्रामीण भागात अजूनसुद्धा केस कापण्याची परंपरा मोठ्या प्रमाणावर पाळली जाते, कारण तेथील समाजरचनेत बाह्यरूप बदलून शोक दाखवणे हे अजूनही महत्त्वाचे आहे. आपण आता आपल्या भारतातील संतवचने म्हणजेच परंपरेचा सामाजिक अर्थ बघूया. आपल्या संतांनी नेहमीच मृत्यूकडे तत्त्वज्ञानाने पाहिले आहे, परंतु त्यांनी समाजातील प्रथा देखील जपल्या, कारण त्या माणसाच्या अंतर्मनाला सावरण्यासाठी आवश्यक आहेत. संत तुकाराम म्हणतात, मृत्यू आला घरी करावा शोक साधा, नको अलंकार दागिने, नको गर्वाची गाठ. याचा अर्थ असा होतो, शोककाळात साधेपणा राखणे हेच खरे धर्मपालन आहे. केस कापणे हे त्या साधेपणाचे स्पष्ट प्रतीक आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.